वर का बरं परदेशात जायचं लग्नाला?
किती वाजता आहे लग्न?
गाड्या केल्या बे- बिगर चाकाच्या झाडावर उभ्या केल्या गाड्या.
लग्न किती वाजता आहे?
बत्तेचाळीस वाजता.
बत्तेचाळीस वाजता का?
हो, लग्न आजचं, उद्या हळद आणि परवा दिवशी जायचं लग्नाला. खायला कमी नाही केलं बरं का आता. शेंबडाची कढी, थोकोलावून चपात्या आणि गुचिडा चटणी. पाय बांधून जायचं, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी प्यायचं आणि भीतीला तोंड पुसायचं.
पोलीस आलेत या.
डायरेक्ट केस करून दाढी करावं लागेल आता.
हा सर करा, काही भीत नाहीत आम्ही.
जागर पकडलं का तुम्हाला आता?
मग
काय करायचं आता, केस करायची का दाढी करायची?
काही पण करा.
जाऊन दे, आपले माणसं आहेत म्हणून सोडून देतो ना, बदली करून टाकली तुमची डायरेक्ट इंडियातनं भारतात.
इंडियातून भारतात का?
हम्म उरकलं नाही का तुमचं अजून? लग्नाला जायचं, शेवटचं लग्न आहे माझ्या सासऱ्याच्या पप्पाचं.
कोणत्या गावाला आहे लग्न?
वैतकवाडीला झाडावर लग्न आहे, पाणी पावसाचं आता.
वैतागवाडी कुठं आहे?
हा, वैतकवाडी आहे आता पुलाखाली.
कुठं? कोण पुलाखाली आहे का?
हम्म ठीक आहे, आज लग्न आहे, उद्या हळद आहे, परा दिवशी घरच्या भाकरी घेऊन जायचं लग्नाला. खायला कमी नाही केलं आता, मिठाचे गुलाबजांबू केले, तळ्यात तांदूळ टाकलं शिजायला आणि कांद्याचा आमरस केला प्यायला. पोट भरून जेवण करायचं, लाजायचं नाही, परत मागायचं नाही. पाय बांधून जायचं, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी प्यायचं आणि भीतीला तोंड पुसायचं. आणि परदेशी उरकायचं आणि बिगर चाकाच्या गाडी जाऊन बसायचं. बघा, चाळीस पोती डिझेल गेले गाडीला. आणि लग्न शेवटचं आता, लग्न आमच्याकडून, खर्च तुमच्याकडे. उरका बरं परदेशी आता जायचं लग्नाला.
किती वाजता आहे लग्न?
गाड्या केल्या बे- बिगर चाकाच्या झाडावर उभ्या केल्या गाड्या.
लग्न किती वाजता आहे?
बत्तेचाळीस वाजता.
बत्तेचाळीस वाजता का?
हो, लग्न आजचं, उद्या हळद आणि परवा दिवशी जायचं लग्नाला. खायला कमी नाही केलं बरं का आता. शेंबडाची कढी, थोकोलावून चपात्या आणि गुचिडा चटणी. पाय बांधून जायचं, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी प्यायचं आणि भीतीला तोंड पुसायचं.
अजून
आणि परदेशी उरकाचं आणि बिगर चाकाच्या गाडी जाऊन बसायचं. बघा, चाळीस पोती डिझेल गेले गाडीला. आणि लग्न शेवटचं माझ्या सासऱ्याच्या पप्पाचं. लग्न आमच्याकडून, खर्च तुमच्याकडे आता. धन्यवाद.
धन्यवाद.
उरका लवकर आका, परदेशी लग्नाला जायचं आपल्याला. तुम्हाला साडी घेतली लग्नामध्ये आयरम्या साडेतीनशे किलोची, दीडशे किलोची नथ घेतली नाकात घालायला. परत तुम्ही म्हणता साहेबांच्या लग्नाला गेले, काहीच नाही घेतलं, रुसून बसतात. आणि शेवटचं लग्न आहे. दीदी कसं काय, पप्पाचं जमलं का नाही अजून?
सांग ना समृद्धी.
जमलं का नाही पप्पाचं? तुमच्या पप्पाला बघितली आता मुलगी उद्या येणार आहे ट्रॅक्टर मध्ये.
ही नवी ही नवीन माणस ही नवीन माणसाला लाजती.
हम्म दोन द्यायचं बरं का काका तेवढं ते काकाने बघितलं जाणं किती दिलं.
काय आता पाऊस पडा ना, घ्या तेवढंच साहेब.
हो, पावसाला फोन केलता की मी बॅटरी काढून.
बॅटरी काढून फोन केलता का?
मग काय,
नंबर नाही सांगितला साहेब तुमचा.
नव्याण्णव सतरा कुठे बी उतरा, कवा बी लावा बंद असतो. इमेरा कवा बी लावा, निमेराचा कवा बी लावा बंद असतो.
का बी लावा बॅटरी संग आणि मोबाईल घरी.
मोबाईल घरी, नोक्याचा मोबाईल आणि ठोक्याचं कार्ड आहे.
बरोबर.